घरात आहे का कोणी? चित्रा,
हाय हाय. काय हो?
काय करताय?
काय नाही हो, बसलोय.
काय नाही, बसतो गावानी.
काय नाही, असे चालू होते. पण तुम्ही तर लय आरामात बसले.
काय म्हणतो बोल.
हा, मग आता काय करा, माझं काय पाणी पाऊस चालले, काम नाही काही.
हा. आणि ते मग काय आता पाहता का नाही ते इकडं?
बसलो.
काय?
घराचं काय?
हा, म्हणलं नाही घरकुल आलं.
तुम्हाला नाही आलं?
नाही ना.
अगो बाई, पण का हो?
का होईन?
हे तुमचं एकत्र आहे सगळं आणि मग ते कसे काय बांधून राहिले?
कोण?
तुमचे ते भाऊ.
नाही नाही, तो म्हणा जनावरांना करायचं म्हणलं मग कर.
काय खोटं बोलत त्या, पार पाया बिया भरला आणि जनावरांना काय?
बाजी.
मग जनावरांना काच? हा, तुम्हाला काय माहितीच नाही का? घरकुल आले, सगळं चालू झाले आणि तुम्ही काय झोपाच काढून राहिले का काय अजून?
येईल आम्हाला, येईन घरकुल.
मग मग आणि मग पण तुमचं दोघांचं एकत्रच आहे ना ते सगळं?
येईन घर. क्षेत्र एकत्र सगळं आमचं.
मग क्षेत्र एकत्र आवडतं, ते कसं काय पूर्ण बांधताय? हा, कसं काय बांधताय मग ते?
जाऊ बांध, मग काय करायचं आपल्याला?
ओ बया, मग एवढी का तुम्ही सोडून देता काय चित्रे? एवढी जागा सोडून द्यायची का तुम्ही?
हा ना, खरंय हो.
मग हे तुमचं हे असं कवा बी हे होईल. मग तिथे एवढी जागा चांगली आहे आणि पक्का बांधून घेतलं तर घरकुल आता तुमचं बी येईलच ना.
हा ना मामा, मला पण खरं वाट.
मग मग ती जागा एवढी फुकट सोडी द्या काय? हा,
आहे पण तो भाऊ नातले मला जुलावायचं रे पहिलं. काय करता म्हणलं, बांध तुला बांधायचं.
भाऊ येतो, भाऊ भाऊ चांगला आहे, भाऊ द्या काय चांगल्या राहत्या काय? आणि पोरं उद्या उठून मग काय करते? आणि इकडं तुमच्या इकडे हिस्सा मागितला मग काय करायचं?
ते खरं तू म्हणते बघा.
मग मग
काय होईल, त्यानं जर बंगला बांधला ना, लोक मला नाव ठेवतील.
नाव बी तुमच्या पोरांना नाही वाटेल का?
मला म्हणते जे ते टोन देईन तो घातले प्यावारी भावानं बांधला बंगला.
हा, मग तेच होईल.
तो घातले प्यावारी भावानं बांधला बंगला. हे काम करायचं चित्रा, तो बंगलाच होऊ द्यायचा ना आपण.
अहो काल सोडी द्या, काल सोडी द्या.
हा ना, मला तेच वाटत, मी तर पहिले तेच म्हणत होते,
मग
कारण कारण तो बापा तुझ्या ते काय म्हणते, तुम्ही बंगला बांधा, मग आमची पोर कुपीत राहते, बंगला बांधा कुपीत.
कायला आपण बांधून द्यायचं. हा ना.
तिने बंगला बांधला ना, ते लई बोलते ना आपल्याला. हे बंगलाच हाणून पाडू.
त्यापेक्षा हाणून बिन म्हणा करा तुम्ही अर्ध ना आम्ही अर्ध, जागा एकच आहे तर मग काल वेगळं वेगळं. हा, मग
बरोबर आहे वहिनी, तू म्हणते ना ते बरोबर आहे. पाहून ना ते कसं काय घर बांधतात का, मी जाऊन उचलून टाका बस त्याने बघ ते. त्याला मी म्हणलं, मला वाटलं बा हाय काय आले थोडं शब्द.
मग काय सोय बी काहीच घेतली नाही का तुमची?
काही नाही, काही नाही, काहीच नाही.
हो बाया, बोललो बी नाही.
शब्द नाही तर.
आई बाया, म्हणजे सगळं गपचूप कारभार चालू आहे आणि तुला बरं मग ऐकून घेते सगळं.
अहो आता हे म्हणत होते म्हणून मी गप्प बसले, ना तर मी हे पहिले त्यांना सांगत होते.
अगं चांगले तारेवर धरायचं ना. हा, कशाला ऐकून घ्यायचं? फुकट आहे काय? फुकट येत
हा ना.
वहिनी वहिनी म्हणते खरं.
मग.
नाही होऊन द्यायचं काम नाही, आपण आडवच पडायचं कामाला.
हा ना, मग मी तुम्हाला तेच म्हणत होते, जोपर्यंत आपले हिस्से होते ना तोपर्यंत त्याला नाही म्हणा, पण तुम्ही काय कुठं मग ऐकत आहे का?
मग अहो कष्टाचं तुम्हाला बी कष्टाचं करावं लागत काही.
आपण हे बांधलं नाही, त्यांनी बघा किती मोठं बांधले. मग
हा काम धंदे करायचे आणि यांना काय फुकट द्यायचं का सगळं सोडून?
एकदा त्याचं काम बोलून झालं तर बोलून झालं नाही परत.
काला बोलून देईल? कोण देईल? आयतं घर मिळालं कोण देईल बोलून?
हा,
हा सगळी जागा आहे ती, घरकुल आला अर्ध निर्ध, आणि कोण बोलू देणार नाही मग तुम्हाला एवढं फुकटचं.
घर लय मोठं झालं का बारीक आहे?
अहो चांगलं मोठं झालंय मस्त.
आपण तुम्ही तर पाहायला जाती नाही, तुम्ही काही करती नाही काही नाही.
मग तुम्ही गावात काय तुम्हाला खबर राहते का नाही काही?
अहो काहीच काय.
हा
नाही ते काही जाते नाही येते नाही, आपण एवढं फिरतच ना.
अहो, काय जात नाही फिरत नाही, डोळ्याने पाहती नाही काही नाही, आणि बसा त्या घरामध्ये मग.
चित्र चाल बरं त्यांना जाऊ.
तुमची दारू नडती दारू.
चला, तुम्हाला तर मी पहिलेच सांगत होते.
चल.
जा बाई, मी जाते माझ्या कामाला.
बरं झालं वहिनी सांगितलं, नाही तर एकदा काम होऊन गेला असतं तर आपलं काही करता नाही झालं.
मला दिसलं म्हणून मी सांगायला लागले बाई.
खरं बरं चला, पहिले चला बरं तुम्ही.
चल.
चला भाऊ, आता पाय बिया चौरशे मध्ये मुरुम बिरुम टाकून पॅक झाला. आता पाणी सोडून राहिलं त्याच्यात. आता झालं नाही एकदा लगेच बांधकामाला चालू करून देतो.
पाणी देऊ राहिले का?
हा मग ते पाय पॅक करावं लागत ना, पाणी सोडावं लागत.
हा हा, चांगलं पाणी सोडा म्हणा जरा.
हा हा, आता काय करू, लेवल करून घेऊ परत.
हा हा
मग हे काय पाणी टाकल्यावर परत पाणी किती बसलं खाली, परत लेवल करावं लागेल.
हा, ते काय बसू राहिले पटापटा. हा,
मग आता तुला मोर बाजून 8 दिवस बांधकाम चालू करून देऊ. हा
मग चांगला दिवस बघा आणि मग सुरू करा.
हा, आता सिमेंट आणून टाकू परत.
हा
का आता वाजून कस्त आहेच हे आणि वाळू खडी आहे, जस जसं लागेल तसं मटेरियल आणू.
हा, एवढी आहे. हा हा, तेच मी तेच म्हणणार तुम्हाला, पाण्यापासून दिवस आहे लय हे ना करू, आपल्याला सिमेंटच्या गोण्या ठेवायला जागा नाहीये ना, सिमेंटच्या गोण्या वाढले होऊन जातील आणखी.
हा हा, नाही बरोबर.
हा, एखादा इथं पात्र्याचं शेडबीड बांधलं असतं तर मग आपल्याला ठेवायला जागा झाली असती.
हा काही नाही जात, काही नाही, ताडपत्री खाली सुद्धा आहे.
पण का हो, किती मोठं बांधकाम दिसू राहिलं ना.
हा हा, मग ते काय थोडं आहे का, लय मोठे हे.
मी काय म्हणते, या इथे एक लिंबू मिरची बांधून ठेवा, कोणाची नजर नको लागायला.
हा आताच नाही का ते, जेव्हा एकदम स्लॅब वगैरे पडला का तेव्हा बांधू.
अहो इथं लोकांच्या नजरा काय झाडाच्या आहे का?
काही नाही काही नाही.
आपलं चालू काम बंद पाडायला कमी नाही करायचे लोक, म्हणून म्हणते तुम्हाला लोकांना पावले जात नाही, कोणाचं चांगलं झालेलं पावलेच जात नाही.
हा काय आपण काही काही नाही काही नाही.
नाही तर जा मग मला म्हणू नका काही आणखी.
हा
तुम्ही शपथच घेतलेली का माझं ऐकायचंच नाही म्हणून? हा
नको डोक्याला ताण देऊ मावाला ना.
हा,
एकदा घराला बाय जवळजवळ 30-35 लाख रुपये लागणार आहे.
अगं बाई, मग घर बांधायचं तर मग पैसेच लागत. ते म्हणतात ना, घर पावा बांधून आणि लग्न पावा करून, महत्वाचं आहे, अवघड आहे ते लई.
हा का रे बा, स्टीलला भाव मोकर आहे.
मग आता माझ्या बापाचं दुकान नाही स्टीलचं, नाही तुम्हाला आणून दिलं असतं.
बरोबर नाही सांगतो मी.
सांगू राहिले मला स्टीलचा भाव, जसं काय मला माहितच नाही, बाबा आपण घर बांधलंच नाही कधी, तुम्हीच बांधून राहिले दोन्ही.
बरं इटा इटा आणावं लागतील आता.
आणा ना मग, आणा ना मग, पोराला सांगावं काही काम.
हा
काय भाऊ बघा चित्र आवडो पडायची डायरेक्ट कामापुढं.
हम्म. हा, हा.
नाही होऊन द्यायचं म्हणजे नाही होऊन द्यायचं.
आणि हे बघा, तुम्हाला पण सांगते मी बर का मामा, ते म्हणतील का नाही माझा भाऊ आहे तू, माझा भाऊ आहे तू, असं काय त्यांच्या म्हणजे इमोशनल करतील तुम्हाला, तसं काय होऊ नका.
होऊन पाडलं तरी चालेल एखाद्याचा.
हा,
मी ना तुझ्या सातचा कुकू पुसू शकतो, पण त्याचं काम बंद पाडू शकतो.
एवढं नका करू, फक्त एवढं काम थांबवा.
हा, त्याला लय गुरबी चढली,
हा हा, आणि त्यांना लय लाडीगोडी बोलायची सवय आहे, तुम्ही त्याच्यात भाळू नका. काय काही नाही, काही नाही, हाय असं चला ना, फक्त बोला.
लाकूड बिकूड हातात घेतलं नाही ना.
मी काय म्हणतो, तुझ्या झाला का इकडं पाईप लावून घ्यायचा.
हा. मी नाही लावणार बाई, घ्या तुम्ही बघा. मी
आता मी जातो ते इटावाल्याकडून जाऊ दे तुला.
आम्हाला पण जायचे काम आहे.
हाय इकडे
याचं काय काय रे भाऊ,
हेच काय काय झालं एवढं कोण ओरडून राहिले?
काय झालं?
ओरडू राहिले म्हणे.
आम्ही काय बैरी आहे का?
वावराच्या मोहिनी झाले का?
नाही झालं मग
मग तू काय बघत का काम चालू केलं? कोण विचारलं?
तुला काय विचारायचं काम आहे
हा,
विचारायचं म्हणजे
मग?
आमच्या जागेत आहे, आम्ही काही करू.
वाटपत्र वहिनी वहिनी मध्ये बोलायचं नाही. तो वाटप आमचा बाबा माझा विषय झालाय.
हे तू बोल नको मग थांब.
वाटपत्र झाले का आपलं?
बरं नाही झालं मग.
मग तो कस काय बिन विचारचं घर बांधलं?
बरं मी घेतो ही वाटणी, मला संपला विषय.
नाही नाही, जे जे येईल ते येईल. प्रत्येक वावरामध्ये दोन दोन तुकडे होतील. आता जे आहे ना इथून इकडे दोन दोन तुकडेच वावरामध्ये.
हा.
अहो मग तो तुकडा तुम्ही घ्या, हा तुकडा आम्ही घेतो.
म्हणजे काय रे, ए थांब थांब, म्हणजे मी बागला बांधायचं काम चालू केलं, आता जवळजवळ चौरशी पूर्ण झाली. म्हणजे तुझ्या डोळ्यात खपूर राहिली का ती?
मी काय होतं ते मला कापणार नाही, ते मला लागण इकडे निम त्याचं बांध, निम तसं राहू दे.
हा? तू बांध माझ्या शेजारी का इकडं
नाही नाही, मला नाही बांधायची, याच्यातच बांधायची.
तर
माझा नियम आहे, बामणाने तर म्हणून त्याच्यातच बांधायची, जागा शुभ आहे म्हणून.
हा. म्हणजे तुला काय करायचं म्हणजे फक्त आडव मुतायचं तगडे करून मग मग
मुताय बिताय रे मी नाही तर तुझे झाले पैसे तुला देऊन टाकतो, तू हात टिरू लगेच.
हा का?
हा,
अरे तो पेव पेव गाणं घातला, तू काय बांगला माहित तो? हा नाही नाही, तो काय केलं आतापर्यंत?
हे तुझ्या बद्दल नाही पेलो मी, मापतच पेलो तो. तुझ्या बुस्ताला कांडाय का मी?
तू एकत्र होता तेच केलं. हा आता काय करणार तू?
तो एकत्र मला दाबून ठेवून वायली काढून दिला, मग तो बंगल्याचं काम चालू केली.
हा अरे अरे वा.
हा, एकत्र तुम्हालाच रावले जात नव्हतं म्हणून भांडणं करू करू तुम्ही वेगळे निघाले.
हा, हम्म, तुला माय बायको सण होत नव्हती, माय सून सण होत नव्हती.
हा ते बघा मग सारं उलटच.
हा, तिला वायली काढून अरे नाही नाही, हे काम आहे ना बंद करून टाक, बंद करीन.
कोण मी नाही करणार पण तू आडो ये म्हणजे तुला दाखवतो मग.
हा, एखाद्या खून पडा, खून खून पडन, खून पडलं तरी चालन, पण नाही वाहून देणार.
हा हा बस समजेल तुला. हा
बघा बघा
त्या
पण मग तुम्हाला माहिती ना जमिनीची हिस्से अजून झालेले नाही, तुमची जमीन कुठे काय काही माहित नाही, काय नाही, मग लगेच कसं तुम्ही हे केलं बरं घर बांधलं?
बघा, ऐका ऐका, लहान तोंड
ए बाई ए, तू आता आहे, तू आता आली, तू नको तू आम्हाला ज्ञान शिकू.
ही वाटणी आम्हाला द्यायची.
नाही नाही, लहान तोंड,
कस काय नको ज्ञान शिकू, मग आमच्या जमिनी कुठे आहे मग?
हा तो सासरा बोलतोय ना, तो सासरा मी बोलतोय ना, मा बायकोला बंद केलं की नाही बोलायचं?
लहान तोंडी मोठा घास नका घेऊ बाई. हा
ते आता बोलू राहिले टमाटामा.
तो बंद बंद राहील, बोल नको मध्ये परत.
काय टमाटा बोल राहिले मग. हा लहान कशा
हा, मग तुम्ही पण यांना सांगा बोलू नका म्हणून मधी.
अगं बाई भांडण करायला लागली का इथं?
बरं मी काय म्हणतो, साधन सोपं काम बंद करून टाक बाबा, म्हणजे दुसरं करतो
नाही हो, आम्ही फक्त बोलायलो.
नाही काम नाही बंद होणार शिरपत.
नाही मग मारा मारा होती, मारा मारा होती, जेवायची तेवाई.
तयारी नाही जाय. तो पोराला आण, कोणाला आणायचं तुला, तो कोणाला आणायचं आण.
हा, कोणता पोराला काय नाही करत मालक मी.
हा हा मग तेच.
मालक मी वाट्या होईल ना, वाट्या कर आधी, वाट कर ज्यापर्यंत वाट्या होते ते
वाटणे होणार नाही. मा घराचं काम होईपर्यंत वाटणी होणार नाही.
काय ते मी होऊन देणार नाही, होऊन देणार नाही.
संपला विषय. आणि तुला काय करता येईल ते करत आहे. तुला मी एकदा सांगितलं ना, परत तुला डोकं लावू नको माझ्याजवळ.
चित्र करत जेसीबीवाला फोन कर,
कोण हेडा झाला
मोबाईल नाही आणला का तुम्ही?
कर जेसीबीवाला फोन.
तू?
आणि जेसीबी वाल्याला फोन काऊन करायचा?
जे बोलायला नाही, थांबा मी याला फोन करते पहिले, याला बोलवी ती.
हा कर.
त्याला बोलायला तर कोणाला बोल.
नाही नाही, जेसीबी वाला काऊन बोलवायचा?
तो उचलायची.
काय?
हा
हॅलो,
हा
हॅलो.
हा, काय करती ते नाही चालणार.
हा कुठे आहे तुम्ही?
आम्हाला विचारलं का तुम्ही घर बांधला?
अरे बाहेर येईल ना, काम येईल ना.
अहो, थांबा ना, ऐकू या ना मला काय बोल राहिलं मामा तुम्ही पण.
काम येईल काम.
हा का, काही नाही काही नाही, इकडे या तिकडं थांबा याची.
माग ते माग.
कशाला?
हॅलो, सामा तू कुठे आहे रे?
हा बोला ना. अहो काम आलो.
तू लवकर लवकर मळ्यामध्ये एका त्याला खून पडल.
अहो, काय झालं एवढं, काय काय करू? का बरं?
हा ते आपल्या जाग्यात आहे ना, तुझ्या तुझ्या घर बांधले.
बर बर येतो.
हा लवकर ये, नाही त्या बाय मी एखाद्याला संपून टाकीन लगेच, जेल बघीन.
नाही नाही, मारामार नका करू.
नेट बॉल बरं तुला सांगू शिरप्या.
म्हणा ना आता त्यांना
तू काय करशील?
नेट बॉल. हा तुम्हाला सांगितलं.
तू काय करशील? कर
मामा, त्यांनाच म्हणा जेसीबी घेऊन या आता.
येताना जेसीबी घेऊन ये भाऊ, ते उचलायचं लगेच.
जेसीबी कशाला? अहो, पाहू ना तिथं आले हो, पाहता येईल.
बर बर ये लवकर जा.
हो.
का हो? असे भावा भावातच भांडणं करायचे, जेलमध्ये जायचं, खुनाखुनी करायची, शोभत काही? असे भावा भावानीच केलं तर बाहेरचे लोक काय करतील?
अरे त्याला पा, काय झालं शाले, त्याला पावा ना आपलं.
पण मग तुम्हाला
मग काय?
आपण रात्र दिवसाचे कष्ट करतो,
शोभत का?
हा,
हे 10 रुपये तीन गावामध्ये.
म्हणूनच तुम्हाला म्हणलं तर लिंबू मिरची लावा तिथं.
हा
ओ मग तुम्हाला पण शोभत का हे? बरं मला सांग बरं, परस्पर आम्हाला न विचारता का बांधू का नको घर? जमीन आमच्या पण आहे ना, का तुमचीच आहे फक्त ती जमीन?
तुम्ही काय आमचे बाप आहे काय तुम्हाला विचारायचं?
ए
पाय आता.
हा मग
बाप बीप नको काढू, बाप बीप काढू नको,
अ पण थांबा.
नाही नाही, मग तुम्ही सोन काय माहिती, तुम्ही आम्हाला विचारलं का म्हणजे काय?
बाप बीप उचलून टाक, उचलून उचल टाक करे तुझी. मग बरोबर आहे.
अहो पण ती पोरगी एवढी शिक.
काय विचारत काय माहिती? आम्ही काय उपरी येईल काय इकडं?
हा
उपरे वाटेपत्र केलं का?
नाही नाही, उपरी येईल काय? नाही नाही, बाय तो वेळेस तो आप तर माझ्या बा तो आपला बाप नव्हता काय?
वाटेपत्र केलं का? नाही, वाटेपत्र केलं का?
हा तुला जन्म दिला, मला जन्म दिला का?
म्हाताऱ्या मॅचला दिवस सांभाळा, म्हातारा किती दिवस सांभाळा?
दातच बाडे जर बोलला पुढचं ते इथे नालायक जाव तुमचे.
म्हाताऱ्याचा गो खायला ना तुम्ही, म्हाताऱ्याला सांभाळा का तुम्ही?
हा लाज हा हा
गो खायला कसं म्हातारा सांभाळा तुम्ही?
काय बोलणं हे, काय गु खायला म्हणजे काय?
हा?
तुम्ही बी खाल्लं ना मग.
जाऊ दे, बोलू दे काय.
हा तुम्ही बी खाल्लं ना, तुम्ही खाल्लं ना थोडा कोणा पण खाल्ला ना.
कोणी? आम्ही थोडा घाला या का या ना का म्हातारा दाबलं
अहो थोडा
अरे म्हातारा,
दाबलं.
थोडा काय जास्त काय खाल्लं ना.
ए शाले, म्हातारा म्हातारीचं आपण पुण्य घेतलं त्याला कोणा शेवट केला?
मग मग
सांभाळला मी.
शेवट कोणा केला?
आम्ही केला आणि त्यांच्या पुण्याने आमचं एवढं चांगलं होऊ राहिलं.
आम्ही शेवट केला. हा.
हा
तुम्ही तर बसले दारू पीत, सारं चाललंय पाण्यात.
हम्म.
ते कस काय होऊन
हो बाद झालं, लय बोलले तुम्ही पण त्यांना.
हा
हा का?
आम्ही नाही होऊन देणार.
तू लहान तोंडी मोठं घास घेऊ नको.
का हो, मी घरी गेलो, घरी इकडे काय करू राहिले?
या पाहिजे तू त्यांना काय केलं?
अहो हे बघा ना, घर बांधून ठेवलंय आणि आपल्या जमिनीत
चांगलं आहे ना, बरं आहे ना, भारी ना.
हा
ते तो आपला पावा ना भाऊ, पावा ना तो आपला.
हा
वाटणे आपली ती.
अहो तुमच्या घरात फक्त पोरगच बरं आहे तेवढं, ही पोरगी बी तशी तुम्ही तशाच.
अरे नाही, पण मग पहिले बोलणं झालं होतं ना तुमचं काहीतरी, मी आलो होतो ना त्या दिवशी.
मला वाटलं याला फक्त ना जनावर कुठे बनवायची काय
हा
गोठा बिटा बनायचं आहे काय?
पाणी गोठा
का होता आता तुम्ही तर म्हणे लिहून घेतलं म्हणे.
त्यांनी तर घर बांधून घेतलं डायरेक्ट.
देऊन पुसून काय ते.
काय झालं सभा गोटा भेटायचा नव्हता विषय.
हा मग
मला काय घराचं काम करायचं नव्हतं, पण काय झालं या पावसाळ्यामध्ये या कोपीमध्ये लय पाणी येऊ सुटलं. मग म्हटलं काय झालंय, एकावर राव राव पाणी काढायचं बाहेर, म्हटलं एकदा जण बांगल्यात बांधून टाकू.
हा पाणी घुसलं होतं नाही. हा
मग काम चालू केलं मी आणि तो म्हातारा आला, तुझी बायको आली आणि लागले बोलायला, कोणाच्या वाटीत बांधलं?
अहो, आपल्याला करायचं ना दिवाळीला, काय टेन्शन घेता मग?
काय गागत करते?
वाटणे आपले नाही.
आयला तुमच्या भावाचं काय गाड्या, मला काय कळा ना.
हे?
वाटपत्र झालं शिवाय बांधून देणार नाही.
हे?
हा.
नाही बांधून.
ए भाऊ, मला 5 गुंठे कमी दे, संपला विषय.
नाही नाही, याच्यात ते दोन वाटण्या होती.
हा, मी आज एवढ्याला 15 लाख रुपये खर्च केलाय, माहिती आहे का?
आम्हाला काही विचार नाही केला का?
हा.
आम्हाला विचारू केला का?
ए, काय याचा विचार घेतो पेल रात सारखं?
बरं तात्या, पण मग तुम्ही विचार नाही घेतला का हो?
हा?
ए, तुझ्या बद्दल नाही पेत मी.
ये बाय, अजून गेला याच्या फाटक्यात टाकेल तुम्ही सांगू का?
तिच्या बद्दल पेतो का? ए, ठाक्या बिका नको.
हा, लेट राय जरा.
जगा जगा दणक्या डोकं पुढे त्यावर.
हो अहो, भानगडी नका करू ना.
हा.
अहो, एक तर आपले भाऊ जळायचे आपल्यावरती आणि त्याच्यात तुम्ही अशा भानगडी करू राहिले.
हे? मग हे सांगा बरं.
मी काय होतो, याचं डोकं फोडलं का का भांडं वाढलंच.
हा हा,
अहो
म्हणजे डोकं फोडा, मारा, जीव द्या आणि जा जेलमध्ये.
हा
हा
आम्ही दुधो काय बसू मग याचं घर होईन का?
बाई, काय ग बाई, काय विचार आहे. अरे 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 अरे, खरंच असे विचार. अरे देवा, कुठं फेडायचं? हा, उलट एखादे म्हणता भाऊ तू बांधू राहिला चांगलं आहे, तुला काही मदत लागली तर सांग. हा, उद्या तुम्हालाही लागली गरज तर आम्ही मदत केली असती.
तुम्ही करणार आहे मदत आम्हाला.
हा का?
हा.
आई, असं तुमचे पाहून का मदत करतो तुम्हाला आम्ही आता?
बरं बरं, मला एक म्हणायचं, मग त्यांनी त्यांनी पाय खाणला होता, सगळं केलं होतं, मग त्यावेळेस तुम्ही का नाही बोलले मग?
हा, गावात 10 रुपये तिडला.
नाही ना,
हा,
हा
आलोच नाही तिकडे आम्ही.
अहो, मी तुम्हाला बोललो होतो ना, त्यांनी पाय खाणला, फुटिंग भरून राहिले म्हणून.
हा
नाही, मला वाटलं रे त्याला जाणार निवारा करायचा.
का
मग तुम्ही काय जनरल शेडचं बोलले होते का?
हा.
का विकास काय बोलायचं जनावर शेडचं?
मग तसं तर म्हणलं होतं जनावरांसाठी गोठा करायचा.
आज मी चार रूम काढले. हा?
आयला तुम्ही ना मला काही सांगते नाही गाड्या, मी कामाला आहे ना, तुम्ही मला काही सांगते नाही, बोलते नाही.
अरे तुझी बाय का भेट होती सा?
नंतर भानगडी आल्या का मग तेव्हा बोलत्या.
नाही नाही साबा, तुझी बाय का भेट होती? तुम्हाला आला तर तिकडे तिकडे विहिरीला घरका देतो, पिकायला घरका देतो, तसं जातो.
नाही, एकत्रित होता तेव्हा लय गोड लागला, आता एकमेकाला शिवाय द्या काय
हा?
मी काय म्हणते, मला तेच म्हणायचं होतं, यांचे कोणतरी कान भरलेले दिसतात.
द्या.
हा
चित्र चित्र आहे नच नाही
काय कोण नाही कान भरलेली.
नक्कीच.
ऐकत आणि लाकूड का चाल खानाला पाहून.
हा, आणि काय काय
जाऊ द्या मामा, एवढं लाकूड बुकूड नाही.
वय ते वहीन, वय ते वहीन.
अगं बाया, कोण भावाला मारता का?
मारा मारा करायचे का आता?
मग मग ते थांबवायचे काम.
नाही नाही, स्वतःच भावाला मारता. अहो काही वाटलं पाहिजे.
मी थांबवणार नाही काम.
मी थांब.
नाही नाही मामा, तुम्ही एक काम करा, पहिल्यांदा ना जमिनीची हिस्से करा आणि मग तुमचं घर बांधून घ्या.
हा.
चित्रा डायरेक्ट आडो
ए बाई,
मग
पडायचं.
तुला मी सांगितलं मला 5 गुंठे कमी द्या, संपला विषय. मी बांधलंय ना.
ए बाई, तू कशाला लक्ष देते याच्यात? आपल्या घरातलं पाहिजे, चुली जवळचं काम
हा?
नाही हो काकू, तुम्ही
बघावा.
तुम्ही पण तेच पाहा मग.
चुकीचं बोल राहिले हो.
माझ्या तुझ्या बरोबर आहे का?
हा, मग तुम्ही बरोबर करता का आता?
मी बोलले का असं वाटण्या करा म्हणून?
हा, मग मग जे आहे तेच बोलणार ना.
हा,
आमचं नाही घर, मग तुम्ही लगेच घर बांधून घेतलं आणि आम्हाला न सांगता घर बांधलं तुम्ही.
तुम्हाला काय सांगायचं? जागा आमची, सगळं आमचं.
कस काय जागा तुमची? जमिनीचे अजून हिस्से झाले नाही, तुम्ही कसं काय म्हणता?
पाहिलं कसे बोलत? हा,
नाही काकू, पण मला एक नाही आवडलं तात्याचं, पण वाटणे सगळं क्लिअर करून घ्यायचे असं ना. थांबले असे 2 महिने आपल्या वाटणे झाले असं काल कोण आडो आलंच तुमच्या मध्ये? हा, तुम्हाला माहिती नाही ते कसं स्वभाव त्यांचा आला.
ते पाहिलं का?
हा,
ते पाहिलं का माग? पाहिलं का आता हे? हा, मग आता तुम्ही म्हणता तू बोलती, मग आता मग टाळकं सरकत.
अहो मामा काय ये,
पटत का हे?
काय दादा हे?
पटत का हे? पटत का?
काम बंद करायचं.
करा बरं, तुम्ही कामच बंद करा आता.
आता ते टोकर आण त्यांच्या पाठीमध्ये,
बाबा आणला का तो?
हम्म?
नाही थांबता.
टोकर मार त्यांना आता.
नाही थांब यार, बाबा आणला का बाबा?
हा मारा, हा टाका टाका, मारा माराच.
आणि टाक चल. टाक तू मला पाव.
काम तर चालू कर बरं.
नाही तुम्ही माराच आता.
नाही, मला पाव देस.
सारखं जा बरं, जा बरं, जा, मारा
काम चालू कर बरं.
मार
मारा, नाही मारा मारा
काम चालू कर दे.
मार मार
मारा
अरे मारा मारा नका करू
मार मार
मारा.
तुम्ही.
आणि तू काय करशील?
मार
अहो काय
नाही तुम्ही माराच फक्त आता.
बरं का, मारा मारायचे
अहो?
तू काय करशील?
दादा,
नाही तुम्ही काय करायचं करा, आम्ही मग तू
तू काय करशील?
मारा मारा नुसतं मारा मारा, तुम्हाला नुसतं मारा मारायचं येत.
माराच फक्त आता. अरे भाऊ एका वैरी आहे. हा
हं? तू काय करशील?
अरे काय लहान पोराने करू राहिला,
काय करते बोल.
हा बाया, ए रे,
आधा जगातड झाला सून मुलं
अरे
दारू पिऊन आले काय ते?
आले.
नीट बोल, नीट बोल, नीट बोल, तुला सांगतो.
हा तो पेक्षा पोऱ्या बरा.
मग काय
नीट बोल तुला शिस्ती.
हा
अहो नका ना.
हात नाही लावायचा.
हे बघ,
मामा,
हा
शिस्तीत.
मग तुम्हाला साईड बोललो कामावरून भानगड करायला
हा
अहो मग काय, मग पाहा ना, मग
बोलवलं का?
तू मोठा आहे म्हणून, मोठा आहे म्हणून मी तो हात उचलिते.
तुम्ही मिटवा ना.
तुला मिनिटात बघसून टाकीन मिनिटात.
हा बेवड्या तो काय नादी लागा.
अगं
अरे बेवडं चौकात येतो,
हा? काय
आय,
चौकात येतो तू.
ए,
अ,
अरे
मामाला धरा ना तुम्ही.
सोडा. दारू पिऊन आले, दारू पिऊन
हो सोडा ना दादा, असं काय करताय तुम्ही?
हा?
बोलू राहिले. हा अहो हे दारू पिऊन बोलू
हा
चौकात येतो मला तीन मारे बेवडा बेवडा म्हणला.
राहिलं. हा हा बेवडेच आहे
नका मारू
हा
तुम्ही, आहेच बेवडे तुम्ही.
नका. काय तुम्ही पण.
पाहुणेच घे तुझ्या.
हा पाहून घेईन, पाहून घेईन, पाहून घ्या जा. नाही का
अरे पाहणार मानले मी आतापर्यंत.
हो तात्या, हो तात्या, मी काय म्हणते, किती किती गुंठे, किती गुंठ्याची वाटणी?
कोणतं आहे किती? 10-11 गुंठे किती किती?
मग काय तुमचं काय म्हणणं आहे दादा?
हा?
व्यवस्थित सांगा, नुकसान नका करू
5 गुंठे तुमच्या रान सोडले ना मी
इथं मग इकडं मला बांगला बांधायचं,
त्यांचं आलं.
बांधा ना मग.
घराच्या खाल्या बाबा, घराच्या खाल्या 5 गुंठे तुम्हाला सोडले, 5 गुंठे मी ऐकून घेतले.
त्यांना उचलून घ्यायचा, त्यांना उचलून घ्यायचं, मला बांधायचं. तू चुकून बांध खालो.
मी एक काम करू ना, आपण खालच्या वाटेत बांधू ना.
नाही नाही, याच जागी, याच जागी.
इकडे बांधला.
हा ह्या जागेवर काय हाय का गाडलेलं?
याच्याबद्दल आहे ना, एक बिघाभर वावरतो आपण. यश आहे का तयारी?
पाहिलं.
ए भाऊ, जेवढे करायला का जागा कोणती ना ती वाढवा घे तुला.
नाही नाही नाही, मेन जागा ती पाण्याची जागा आहे माझी.
हम्म.
मला येर खांदायची होती ना. एक बिघा आहे का तयार?
मग ती तुलाच वाटणी येईल कशावरून आहे?
हा
थांब, वाटण्या होईल नाही म्हणतो, तुलाच येईल कशावरून आहे?
का हो दादा, म्हणजे आता पाया उस्ताना तिकडे वीर खांदायची.
हा
हा
हा सांगा आता,
बघा ना, बघा ना.
डोकं आहे आपल्याला, डोकं.
म्हणजे किती आड दांडू या
हा डोकं आहे, डोकं.
शास्त्रज्ञ मग भारी भारी शास्त्रज्ञ तुम्ही.
डोकं नाही खोकं आहे. मग काय? हा
म्हणजे सख्या भावाला अडचणीत आणायचं, हं, तिकडं बरं त्याचं घर उभं राहून राहिलं तर तिकडे वीर खांदायची.
हा हा.
अरे तिथे एक जण जागा जागा द्यायची आपल्याला.
त्या बापा.
आओ हा काय उरावर न्यायचं का बांधून?
म्हणजे भावाला नाही द्यायची, दुसऱ्याला ऐकायची.
हा मला नाही माहिती का, तुम्हाला सारं माहिती.
वाय नाही, तुम्हाला नाही काय माहिती.
किती पैसे भेटू राहिले, किती पैसे भेटू राहिले जागेचे?
किती?
जागेत किती पैसे भेटू राहिले?
25,000.
अरे 25,000 दारूच जातील.
अहो त्यांचा 5-7 लाख रुपये खर्च होऊन गेला.
त्यानं मला विचारू खर्च केला का?
5-7 लाख नाही झाला, 18 लाख रुपये खर्च आला, 18 लाख.
मग सगळं सामान आण पडलं का?
मग
हा हा वपून टाक, खिरा पेंडे वपून
हो पोटाक
ते काय वापायला आणले काय तिथं?
टाकायला. हा बाया, काय बाया
बरं मी काय म्हणतो, काहीतरी मार्ग काढायचे, तुम्ही व्यवस्थित मार्ग
किरकिर.
मार्ग एकच, मला याचं डोकं पुढे.
काढा काहीतरी. अरे ओ
अहो, डोकं फोडून काय होणार आहे? मामा त्याला धरा ना हो तुम्ही पण काय पाहत्या.
अरे या असे ढकलले ना तर पटकन खाली पडते.
जेलमध्ये जायचंय का? जेलमध्ये जायचंय का?
अरे तुला चेन लावता येणे व्यवस्थित, तू चालला मला बाबू मारायला.
हा ते बघा पहिले पोस्ट ऑफिस बघा तुमचं,
लावा चेन लावा
हा?
पहिले
पहिले.
लागेल चेन
पोस्ट ऑफिस बघा.
हा
हा?
याच्या वाच आहे ना, आता
हा
हा बाया, हा आम्ही घर बांधायला काढलं काय किरकिर लावली बाया.
एक बिघा वावर काढू घेते.
बरं मला एक सांगा तात्या, हा म्हणा चला.
समय तू बरं का जबाबदार, मी पण हा म्हणाल.
हा हा म्हणा. हा बिगा
हा हा ते नाही
जेसीबी बोलवायचंय का? बोलायचं जेसीबी सांगा तुम्ही.
नाही तर परत काय आहे?
मी ना एवढं काम करता एकच जेसीबी आणि नाही कुणी जेसीबी आणला तो इकत आणि मी
ये बाय ये.
अहो हे
विकत आणेल म्हणता बघा ते.
हे जमिनी पण जेसीबी घ्यायला बसलं, तुमचं घर पाडायला बसलं, भाऊ बनती आहे.
अरे तुला नाही ते प्यायला याच्या त्याच्या पैसे मागवतो तू.
हा
तू का आला उद्या करतो?
वरचा माळा आहे ना, वरचा तो दारा बघा का उपून टाकीन वावर, जेसीबी जाऊन उभा करीन.
हा वापा. हा वापा वापा आणि आणा जेसीबीचा.
याच्याकडून त्याच्याकडून नाही पेतो, तू चालला जेसीबी आणायला.
अरे
नाही नाही, तुम्हाला जर जेसीबी घ्यायचं होतं तर मला 15,000 रुपयानं कावर पाठवतं का आम्हाला?
हा?
हा बघा,
हा ये पहा आता.
हा,
अहो आता यांच्या पुढे बोलणार आहे का तुम्ही पण?
म्हणजे आम्हाला माहित
आता काय सांगू आता यांना,
अहो कशाला लोकांपुढे आपला तमाशा मांडित आहे?
म्हणजे आम्ही काय नाही नाही, आम्ही परके का?
चुलतेच येणार रे, एकत्रच होतो ना.
आम्ही परके का? आम्हाला माहिती नाही का? हा
आम्हाला सारं माहिती आहे बाई, तू आत्ताची आलेली आहे.
ते तरी आपल्याला वायली निघून किती वर्ष झालं फक्त.
काय सून भाई पहा.
हा ना, ही
नाही शिक्षण त्यानेच केलं ना.
मी काय म्हणतो, एक बिघा एक द्या का नाही मला?
आत्ताची, तू आत्ताची आलेली आहे बाई, हे एवढे एवढे मोठे केले मी. नाही मिळणार
तुला डोंगरातून दिला अर्धा अर्धा कोपरा काढून तिकडं डोंगराजवळ वावरात नाही देणार.
नाही नाही बागेत.
तो डोंगर निमा निमा ना आपला, त्यातून अर्धा तुकडा देईल.
हिला तुमची ना लय अवघड भावबंती झाली बरं का आता.
हा
आता कोणीतरी माघार घ्या बरं.
मी काय म्हणतो सामा, आखी जमीन उपली तरी चालेल, तरी याच पुरत करायचं.
हा, पण भाऊबंदकी सोडायची नाही.
आखी जमीन उपली तरी चालेल.
तुला खेटायचं बाबा अशी खेटत जाऊ दे,
हा
अरे म्हणजे तुम्ही काळ्या कोटवाल्याचे शिष्य भरणार आहे, दुसरं काय करणार आहे?
जाऊ बरं, त्याला भरवायचे, मला नाही भरवायचे,
हा
आम्हाला नाही लावायचं वकील बिकील, तुम्हाला काय करा तुम्ही करा.
आपल्याला नाही भरवायचे. तो बापालाच आग लई जास्त जाऊ दे.
जर
नाही नाही, समजा उद्या ते उठले रात्रीचे आले जेसीबी घेऊन टाकलं खंजून, मग तुम्ही काय करणार आहे?
कोण? हा जेसीबी वाला जगाल का इकडं?
हा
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 जेसीबी वाला जगाल?
बरं जगा.
स्वतः इकत घेईन, इकत पाठ्या
हा
मग तुम्ही बाज टाकून तिथं बस,
तो 12च्या भावात जाईल जेसीबी वाला.
हा
बाज टाकून इथं झोपा मग रात्रीचं,
हा घे घे
जेसीबी स्वतः घेऊन टाकतो.
हा घ्या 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 घ्या.
म्हणजे घर पाडायसाठी जेसीबी घेऊन
तू जेसीबी घे. हा घे घे.
हा घ्या हुशार. अरे भाऊ तो बापाकडे लक्ष दे जरा.
चालवायला हिला लावा, हिला हिला चालायला लावा
हा तुमची लाडकी सून.
हा
ड्रायव्हर.
हा
तुम्ही तर असंच बोलणार आहे, बरोबर आहे.
सून चांगली माही, पोऱ्यापेक्षा सून लय पटीने चांगली.
हा हा
तिला हीच कळतो, परपंच कळतो.
कळत बाई, लय कळत.
गादाड्या तुला परपंच कळना.
हा लहान मोठे काय कळायना ना वळायना गदाडे. अरे ते समजूदार आहे, तरी कळत आहे थोडंफार.
थोडी ना
तो जगात वागतो, तो
हा
एक काम कर, तू एक काम कर,
वागतो जगात फक्त दारू प्यायला. हा
याचे जगच दारू आहे.
मला 150 रुपये दे, 150
हा
मग त्यानं काय होईल?
पेऊन येतो आणि मग हिचं काम करतो.
कोणाचं?
याच त्याच्या ठोक्यात काम करतो. दे दे 150 दे, तशी डेअरी नाही होत माही.
दे दे 150 दे भाऊ, दे 150. हा
तुम्ही 200 घ्या, 150च्या ऐवजी 200 घ्या, पण पिऊन चुपचाप झोपून घ्या.
त्याचा लाल रक्तच रक्तच पाणी डोक्यात.
अहो बास ना आता किती
हा हा हा
हा नाही तुमचं कोणतं रक्त आहे?
हा
त्यांचं लाल आहे, तुमचं कोणतं पिवळं आहे का?
मामा एवढं नका बोलू, आपण तेवढं नाही आहात.
मग मग
हा ना अगे
आपली जेवढी आपली परिस्थिती आहे ना
जाऊ दे, घ्या माघार गाड्या.
हा जेवढे
त्याच्यावरच बोलावं माणसानं.
हो जाऊ दे, रितसर बोला काय आहे ते, नका त्यांचे चांगले शुभ कामाला नका आडव तेवढं आणू.
हा काय नाटक करतोय?
एक वेगळं एकटं जमीन मला
हा
आधी तीन ते राहू द्या.
द्या हो, तात्या
हा म्हणा
बरं करायचं काम होते बावले होय जाई नाही याला घरी जाई.
द्या, हा द्या.
चला आता मामा घरी आपलं.
जा दारू उतरली का मग या. सारं दारू बोलू राहिली ती.
हा वय
ऐ जाय घेऊन यांना घरी.
जा
चला हो मामा चला,
उठा द्या सुटा द्या, लय द्या ना.
निघा निघा निघता का आता?
वय.
चला गाड्या.
मला आवरण करी तू
कोण
बरं
मारामारी करी
नाही ना आवडणार, नाही आवडणार तुम्हाला तो खाली पाडीन.
आवरल. हा.
येऊ का एक टाकून येऊ रक्तच काढा थोडं.
नका नका रट्टा बिट्टा नका टाकू ते, नको त्याच्या बायकोला डेंजर आहे. चला घरी.
काय होतं तात्या?
काय
काय भानगड काय चालू आहे तुमच्या आली?
अरे काय से सब आता काय तुला पाय बरं, तूच पाय बरं, काय केलं आम्ही?
अरे भाऊ तुझ्या समोर आहे सार, आता काय आहे? हा काय
अहो पण
हा?
केलं आम्ही?
नाही नाही, तुम्ही काय ना, तुम्ही विचार घेऊ तुम्हाला माहिती आहे आता कधी अर्ध्या रात्री विचार बदलतो.
हम्म.
मग तुम्ही काही अग्रीमेंट वगैरे करून घ्यायचं नाही, लिहून पुसून घ्यायचं ना.
तुम्हाला बी कसं कळत नाही आपला भाऊ काय आजकाल आहे ना.
आता काय म्हणलं, आता घरच्याच माणसं आहे म्हणलं
अहो पण आजकाल कोण कुणाचं नाही, सक्का भाऊ नाही ना सक्का बाप नाही कुणाचा.
हा अहो मला माहिती आहे माझा बाप आहे, पण ते काय माहिती आहे का, दारू जर कोणी पाजली आणि काही जर बोललं तुम्हाला, मी आता खोटं नाही सांगत,
त्याला कोणीतरी कान भरलं नाही ते इतक्या दिवस नाही काही बोललं रे ते.
हा कानच भरले त्याचे. हा नाही नाही, कानच भरले.
भरले असेल आता. नाही ना, मग आता जवळजवळ महिना होता आला ना.
सांग बरं मग.
हा ते दिवशी आले चांगले, अरे आले त्या दिवशी चांगले पाहून गेले, सारं काही काही नाही बोलले ते.
मग बरं तू इकडे चक्कर मारते नाही ना. हा हा का?
हा
हा हा आणि आज कोणतरी कान भरले त्यांचे.
मग तेव्हा टाकेल नसेल.
कान भरले त्याला, त्याला कोणीतरी पाजली,
हा
हा
पाजले म्हणजे त्याला बरोबर कोणीतरी सांगितलं आणि ते बरोबर मळ्यात आलं, सोना तो बायकोला घेऊन.
हा का? मला असं मी घाबरलो ना, म्हणलं चायले कामावर गेलो, काय झालं एवढं अर्जंट मध्ये बरं.
आणि ते काय
म्हणजे इकडे फोन केला तो बायकोला.
हा का?
हा
नाही नाही ते दारू पिल्यावर तसे
तमाशा.
आणि तो बायकोला समजून सांग दर्शक,
करतात ते.
हा नाही ते
तो बायकोला
हा तिला म्हणा लहान तोंडी मोठा घास घेऊ नको.
काय नाही हो, तिला तिला काय माहिती आपल्या एकत्रित काय होतं काय
हे बघ सामा,
मग ही
नाही.
मी काय
आजची आलेली.
हा हा.
आता मी एवढा खर्च केला आहे, तू विचार कर, ते पिऊन येणार नाही कारण उचला केल्यापेक्षा ना.
मी काय म्हणतो, तुम्हीच काय कोणी असं ना, मी असं चुकीचं काम होऊ देणार नाही.
हा तर मी ना तुला ना वाटलं ना या घरामध्ये जागे तू म्हणतो वाटलं तो, तर तो काय खालून गेला 5 गुंठे आहेच आहे ना चालेल ते.
मग हम्म. हा मग तिकडे भरपूर जागा पडेल ना.
आणि मग काय फरक पडतो? अरे घरामध्ये पाणी शिरलं 2 दिवस माहिती का?
हा ना हो, मला माहित पडलं, मला लय वाईट वाटलं माहिती का, झोपायला जागा नाही, बाजू झोपेल होते तुम्ही.
हा झोप झोप यायला आम्हाला माहिती का? मग दोघे नवरा बायको
बरं काकू द्या हातोपाती करून घ्या, जादा मर द्या. आणि तुम्ही डोकं नका लावू बरं का, त्यांना डोकं नका लावू.
नाही नाही डोकं कोण लावायचं बाबा, तेच येतं हे.
हा मग मला बी काही बोलता येणार नाही, मला देतील काम काढून आणि मग तुमच्या पुन्हा गोष्टी होतील. आणि त्यांना माहिती आहे का, मला मागं म्हणतो तू जमिनी ते आणतो म्हणे डायरेक्ट. मग मी इकडून तिकडून समजावलं माहिती आहे का, ये घरामुळं.
स्टे का बरं घरामुळं.
हा
तुम्ही हे काम करा बाई, ह्या वाटण्या करा एकदाच आणि डोक्यात ताण द्या बाई मिटून.
हा साबा महिने महिने
हा हा
हा हा
हे पीक पाणी निघाले का टाका वाटण्या करून,
नाही नाही करून टाका, मोकळं करून टाका.
ते तुमच्या भावाचा काय भरोसा नाही बाई, बेवडा माणूस, तो बेवडा माणूस आहे, कधी काही करेल ते.
ज्या त्याच्या नाव करून टाका. हा
आपलं आपलं वाटण्या करा ना, आपलं आपलं सुखाचं राहा.
करून टाक.
हा
म्हणजे आपण दिवस रात्र काबड कष्ट करते ते कडू.
अहो मी का
आपण त्याला नाही मारायचं सामा आहे ना.
हा
माझं आहे ना, माझं नाही ऐकते ते, मला मारलं दोन वेळेस येईन दारूच्या चक्कर मध्ये.
हा मग आम्हाला करावं कायद्याने करावं लागन, काय ते कायद्याने करावं लागन काय ते.
हा नाही ते रीतसर काय ते करून घ्या गोड बोलून.
नाही नाही रे सर, तू काय तो आम्हाला गोड बोलत घेऊन ये.
मग हा मी सांगतो. हा हा आता पण ती एक बिघ्याचा विषय काढलेले होते ना, ते तुम्ही सांभाळा, तुम्हाला काय करायचं.
चला मग दादा वाटण्या करून घेऊ आणि डायरेक्ट त्याच्या नाव करून घेऊ. नाही ते बिगायचं काहीच होणार नाही.
हा द्या ना डोंगराच्या कडाला कोणाच्या द्या, एक बिघा शब्द गेला ना, घ्या तिकडे हलकी बारी करून घेऊ आपण.
एवढ्या घराच्या ठिकाणी 5 गुंठे बरं डांगराच्या काढायला देऊन टाक त्याला बरं जा की इकडे. बरं घे बाबा घे, घे बाबा डोंगराला.
हा
घ्या बाबा, आम्हाला तर काय एवढा काय उरावर नाही बांधून न्यायचं, मेलं तर गेलं,
हा
पण आता मग
काय सोबत येणार नाही.
आम्हाला काय एक, आम्हाला एकच पोरगा आहे, तो पोरगा तो पाहिला ना आमच्या कुठे
हा हा
हा मुंबईला आहे तो कुठे येतो तुम्हाला पाहायला,
काय ते करतो.
हा त्याला गण देवाने भरभरून दिले साथ.
हा
शिकवलं डॉक्टर बनवलं आणि गेला तिकडं.
हा त्याचं गण चांगलंय.
काय कवा आलं
उद्या तू आता आम्हाला म्हणतो इथं राहू नका चला तिकडच, पण ह्या बाबाला करमत नाही तिकडं.
बरं येऊ का आता मी?
हा ये ये.
डोकं नका लावू बरं का, नाही तर मग रिकामटा तमाशा व्हायचा.
तुम्ही तो बापाला समजून सांग भाऊ.
हा सांगतो मी.
चला म्हणत होते लिंबू मिरची बांधा.
हा ऐक ना, हा किती चोपडे पाहिलं ना.
हा मग देऊन टाका ना, देऊन टाका ना.
हा शेवटी बापाचीच बाजू उचलली गेला ना शब्द.
हा बघा ना, मग मी तुम्हाला म्हणत होते की अहो मग तुमचेच नातेवाईक आहे ते, तुमचेच रक्त आहे.
हा. म्हणजे किती वाडकाव आहे पण. हा
बघा तुम्हीच, तुम्हाला किती दिवसात सांगत होते यांच्यावर भरोसा करू नका तुम्ही. नाही नाही तूच अशी आहे, ते माझा भाऊ आहे, माझ्या रक्ताचे नाते आहे. अहो कोण कोणाचं नसतं या जगात.
काही नाही, कोणाला ओळख राहत नाही.
हा
अहो यायला लहानच मोठं केलं, शिकवलं.
मग किती केलं मग?
हा आणि जात आता 500 रुपये रोजानं कंपनीमध्ये 1500 15,000 रुपये महिन्याला.
आणि ही कालची आलेली फिंदरी शिकू राहिली आम्हाला.
पुढं केलं पुढं असं.
जाऊ बाई, तुम्ही बघा काय करायचं ते, त्या वाटण्या करा बाई, मी एकदा डोक्यात ताण मिटून टाका.
हम्म. आणि देवटामध्ये डोंगरामध्ये बिगा बरोबर मरू दे, जाय तिकडे तिकडे काय पिकत नाही ते जनावर चरत पाहिजे लोकांचे.
हा जाण मरू जाण. अहो जाऊ द्या, एवढं एवढं गेले ना काय आपल्या अंगाचं मांस जाऊ राहिला का?
आपल्या पोराला भरपूर होईल, आपल्या पोराला हीच लय भरपूर झाली.
कर्माचं कातडं जाणार नाही. जाऊ दे.
चल
हा गण देवा आपले चांगलं करू राहिला. चला आवरा, नका टेन्शन घेऊ.
चहा ठेव, चल मरू दे तिकडे.
हा.
मारा मारा नका करू.